तुम्ही जा इथून. आता त्या मीडियाला ते हवालदार लोक हकलून देतात आणि पोलीसही परतून जातात. पण आता मीडिया वगैरे गेल्यानंतर पूर्ण आजीला काळजी वाटते. त्या म्हणतात, काय रे अर्जुन, अरे बाबा आपल्या घरात हे असं पुन्हा येतील का लोक? अर्जुन म्हणतो, नाही ग पूर्ण आजी, नाही येणार. हा सगळा प्लॅन आहे कोणाचा तरी, पण तू काळजी करू नको. आता यापुढे असं काय होणार नाही याची मी काळजी घेईन. तू नकोस टेन्शन घेऊ. पूर्ण आजी, आता मी सायलीकडे जाऊन बघतो ग जरा. मग आता मधुभाऊ म्हणतात, जावई बापू, अहो मी आयुष्यात कधी साधी मुंगी सुद्धा मारली नाही हो, आणि हे काय आहे? अशा पद्धतीने दोन दोन खुनांचे आळ माझ्यावर येतात हो. अहो जावई बापू, वाचवा हो मला. मला माहीत नाही हो तो मृतदेह आश्रमातला कोणाचा आहे, कोणी ठेवला आहे. मला वाचवा हो जावई बापू यातून. मधुभाऊंना आता आले टेन्शन, पण सायलीसमोर दाखवले त्यांनी ते खमके आहेत ते, पण आता खरंच त्यांना टेन्शन आले. आता अर्जुन म्हणतो, मधुभाऊ असे हात वगैरे जोडू नका बरं. आपण घाबरावे म्हणून महिपत दामिनीने हे सगळं केलंय, पण आपण टेन्शन नाही घ्यायचं. आपण त्यांना दाखवून द्यायचं की आपण घाबरणार नाही आहोत. आता चैतन्य पण त्यांना दिलासा देतो आणि मधुभाऊंना अर्जुन म्हणतो, तुम्ही एक काम करता का मधुभाऊ, चला बरं तुम्ही माझ्यासोबत वर रूममध्ये, आणि तुम्हाला बघून सायली पटकन बरी होईल, म्हणजे तिला दिलासा येईल ना की तुम्ही आहात, गेला नाही कुठे. मग चैतन्य म्हणतो, काय रे अर्जुन, सायली वहिनीला काय झालं? मग आता अर्जुन म्हणतो, अरे मधुभाऊंना अटक होत होती ना तेव्हा तिला टेन्शन आलं आणि चक्कर आली. चैतन्य म्हणतो, अरे बापरे, चल मी पण येतो तुझ्यासोबत वरती. मग आता लगेच हे दोघे जण वर जात असतात तेव्हा पटकन पूर्ण आजी म्हणतात, बरं का हो बाबा अर्जुन, सायलीला बरं वाटलं की लगेच खाली येऊन मला सांग. आणि हे बघ, तुला जर अश्विनला फोन लागला नाही ना तर दुसऱ्या एखाद्या डॉक्टरला बोलवून घे बरं, पण हायगाई करू नको आणि सांग मला अर्जुन सायली कसे आहे हे ते काय नाही ते. अर्जुन म्हणतो, हो पूर्ण आजी मी तुला कळवतो, तू थांब इथे. आता पूर्णा दामिनी आणि महिपतचा एक छोटासा सीन त्यांनी दाखवलाय. दामिनी कोणाशी तरी बोलत असते फोनवर आणि ती सांगत असते की मला जशी कल्पना होती की अर्जुन अँटिसिपेट बेल घेईलच, पण ठीक आहे, आपल्याला हवं तसं वागतोय, हे आपल्या मनासारखं तर होतंय ना, चला बरं आहे, असं म्हणून तिने फोन ठेवून दिलाय. आता महिपत तिला विचारतो, काय काय घेतलं काय?
त्या अर्जुनने काय घेतलं? आता दामिनी सांगते की अँटिसिपेट बेल घेतले त्याने. आता महिपत म्हणतो, म्हणजे काय, म्हणजे काय असतं ते? दामिनी त्याला सांगते महिपतला, म्हणजे त्याला ज्या क्षणाला वाटलं की आता मधुकर पाटलांना अटक होऊ शकते, त्याने त्याच क्षणी जाऊन जामीन मिळवा मिळवायला गेला. महिपत म्हणतो, अच्छा, म्हणजे त्या पाटलाला काय जेलमध्ये पाठवणार नाहीत. आपण एवढे सगळे मुद्दे वगैरे उकरून काढले, त्याचा काही उपयोग झाला नाही. मग दामिनी म्हणते, अर्जुन खूप हुशार वकील आहे. मग महिपत म्हणतो, त्याचे कौतुक ऐकायला तुम्हाला पैसे नाहीत दिलेले, त्या थेरड्याला जेलमध्ये कधी पाठवणार ते सांगा. दामिनी म्हणते, काय ओ महिपत शिकरे, जेलमध्ये जाणं म्हणजे सगळं असतं का? तर हा एवढाच सीन दाखवलाय त्यांनी. तर आता इकडे साय सायली झाली आहे बेशुद्ध. अर्जुन आलाय टेन्शनमध्ये. आता तो बिचारा सायली उठ सायली उठ करायला लागतो. सायलीला काय जाग येत नाही. आता ते प्रतापराव म्हणतात, अरे बाबा, काय मधुभाऊंना जामीन वगैरे मिळाला का? आता अर्जुन म्हणतो, हो बाबा मिळाला. तर हा एपिसोड त्यांनी तेच संपवलाय. आणि आता बघा पुढच्या भागात त्यांनी दाखवलंय, आता ही सायली टेन्शनमध्ये आहे, काहीतरी तिचे दुखतंय. ती उठायला लागते तेव्हा तिचा पाय मुरगळतो आणि चमक येते तिच्या पायामध्ये. आणि मग लगेच प्रिया म्हणते, अगं सायली, तुझा पाय मी दाबून दिला असता ग. आता प्रतापराव पटकन सायलीची बाजू घेतात आणि म्हणतात, अगं तन्वी, पण काय पण तुझा मनात आलंय ना सायलीचे पाय चेपून द्यायचे, तर चल बरं तन्वी, पटकन सायलीचे पाय चेपून दे बरं. तर आता तिला जबरदस्ती सायलीचे पाय चेपवायला लावतात बरं का. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि ठरलं तर मग ही मालिका कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. आणि ठरलं तर मग हे मालिकेला असेच भरभरून प्रेम करत राहा, असेच भरभरून सपोर्ट करत राहा. आणि ठरलं तर मग ही मालिका आपल्या चॅनेलवर आहे तर ती सगळ्यांना शेअर करा व सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा. आणि ठरलं तर मग मालिका यामधला तुम्हाला कोणता एपिसोड जास्त आवडला आहे त्या एपिसोडला तुम्ही रेड हर्ट अशी कमेंट करा. धन्यवाद.